सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. Rajeshahi Trading या तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या सहाय्याने निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. सकाळी मार्केट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपण जी लाईव्ह स्ट्रीमिंग केली होती त्या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या दरम्यान आपण निफ्टीबद्दल जे काही अनालिसिस केलं होतं, जी काही चर्चा आपण केली होती, अगदी मार्केट डॉट टू डॉट तशाच पद्धतीनं चाललेलं आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. या अनालिसिस दरम्यान तुमचे आजच्या मार्केटबद्दल जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग या ठिकाणी फारसा वेळ न घालवता आपण आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसला सुरुवात करूया. सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं होता? पहिल्या टिकमध्ये Pravinji, very very good evening sir. Historical data 9:15 या ठिकाणी वेळ पहा, 9:15 ही वेळ झालेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो हिस्टॉरिकल डेटा. निफ्टीचा आजचा जो सपोर्ट होता सकाळी 9:15 सपोर्ट 22,500 आणि रेजिस्टन्स 23,000 वर होता. सपोर्ट आणि रेजिस्टन्स याच्यामध्ये 500 पॉईंटची डिफरन्स आहे, 500 पॉईंटचा फरक आहे, म्हणजे वाईल्ड रेंज आहे, मोठी रेंज आहे. चला 9:16 सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप, 22,700 वर हा सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे. चला मग जो बॉटम असेल, प्रोबेबल बॉटम तो हा असेल. आपण याची चर्चा लाईव्ह मार्केटमध्येही केली आणि या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती आणि मार्केट अगदी डॉट टू डॉट सकाळी या ठिकाणी इथून एक्झॅक्टली वर गेलेलं आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ एडिटेड वगैरे काही नाही, तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लाईव्ह आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही अवश्य पहा, जेणेकरून असे सिनारिओज मार्केटमध्ये जेव्हा भविष्यामध्ये येतात तेव्हा आपण या सिनारिओचा फायदा आपल्या ट्रेडिंगमध्ये करून मार्केटमधून ऑप्शन बाईंगमधून आपण डेली चांगल्या पद्धतीनं अर्निंग करू शकतो, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही, काहीच डाऊट नाही. चला ठीक आहे, support weak towards top, resistance strong, म्हणजे या ठिकाणी सपोर्ट ज्या स्ट्राईक प्राइसवर WTT असेल त्या स्ट्राईक प्राइसवरून आपण या ठिकाणी बुलिश ट्रेड घेऊ शकतो, कॉल ऑप्शन बाय करू शकतो. आणि या गोष्टी लाईव्ह मार्केटमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. ओके, या गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. 22,700 हा प्रोबेबल बॉटम असेल, त्याचं जे काही डायव्हर्जन असेल 22,700चं ते याचा प्रोबेबल बॉटम असेल. हळूहळू हळू मग या ठिकाणी पुढं पुढं काय झालं ते आपल्याला पाहायचं आहे. हा सपोर्ट खालून वर आला, तो कशा पद्धतीने आला ते हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे.
सपोर्टच्या WTT ची पर्सेंटेज 22,700 वर हे वाढत गेली आणि रेजिस्टन्स थोड्या वेळाने 22,700 वर वीक टुवर्ड्स बॉटम झाला. Support weak towards top, resistance weak towards bottom. आता मग चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील सिनॅरिओ नंबर 9 नुसार या ठिकाणी मार्केट not tradable. ठीक आहे, चला मार्केट not tradable. 9:39 हा 22,700 वर असलेला, 22,700 वर WTB असलेला रेजिस्टन्स तो 22,800 वर WTB झाला आणि निफ्टीने यावेळेस परत एक डायव्हर्जन घेऊन डॉट टू डॉट 22,849चा या ठिकाणी हाय मारलेला आहे. या अशा पद्धतीने एक डायव्हर्जन घेऊन इथंपर्यंत, आणि या गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये पाहत होतो आणि यावर आपण चर्चा देखील केलेली आहे की कुठंपर्यंत बुलिश. आता इथे बघा, जोपर्यंत हा सिनॅरिओ आहे तोपर्यंत चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 नुसार आपण ट्रेड घेऊ शकत नाही. जर चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 नुसार आपल्याला ट्रेड घ्यायचा असेल तर या ठिकाणी कोणत्या तरी एका सपोर्ट किंवा रेजिस्टन्स या दोन्हीपैकी एकाला आपणाला या ठिकाणी स्ट्रॉंग होऊ द्यावं लागेल, स्ट्रॉंग व्हावं द्यावं लागेल, तरच या ठिकाणी आपणाला या ठिकाणी ट्रेड घेता येतो. आता मग काय होईल, एक तर सपोर्ट तर खालून वर येणार आहे, या गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये एक्सप्लेन केलेल्या होत्या. तो WTT आहे म्हणजे याचा अर्थच असा आहे की भैया तो सपोर्ट या ठिकाणी बुलिश प्रेशर क्रिएट करतोय, हेवीली बुलिश प्रेशर क्रिएट करतोय. 957, 958, सपोर्टच्या WTT ची पर्सेंटेज बघा, वॉल्यूम 95%, OI 93%. खूप स्पीडमध्ये ही वॉल्यूम आणि OI याची पर्सेंटेज या ठिकाणी वाढत जात आहे. बुलिश प्रेशर मार्केटमध्ये क्रिएट केलं जात आहे आणि रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज सुद्धा एकदम स्पीडमध्ये वाढत आहे.
चला, आता दोन्ही बाजूने प्रेशर तितकंच या ठिकाणी क्रिएट केलं जातं. बुलिश प्रेशर तितकंच आहे, बेरिश प्रेशर तितकंच आहे. आता या ठिकाणी ही जेव्हा मोठी रेंज असते मार्केटमध्ये, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा अशी रेंज असते मोठी, सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एकमेकांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ही जी रेंज, जी मोठी रेंज असते ती रेंज त्याला ते छोटी या ठिकाणी निर्माण करण्याचा ते प्रयत्न करत असतात. 10:18 ऑलमोस्ट आता या ठिकाणी सपोर्ट बॉटम पासून टॉपला शिफ्ट होण्याच्या तयारीमध्ये आहे. चला, 99.27%, 10 वाजून 22 मिनिट, 10:23, 10:24, 10 वाजून 24 मिनिटाला, 10 वाजून 24 मिनिटाला हा सपोर्ट 22,500 वरून 22,700 वर या ठिकाणी शिफ्ट झाला. Support shifted from bottom to top, resistance WTB. मग रेंज मार्केटची कुठून कुठंपर्यंत? न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून रेजिस्टन्स ज्या स्ट्राईक प्राइसवर WTB आहे तिथपर्यंत. आता मार्केट कुठे आहे भैया? मार्केट ऑलरेडी त्या प्राइसच्या वर आहे, मार्केट ऑलरेडी त्या प्राइसच्या वर आहे. मग याच्या जवळची व्हॅल्यू कोणती येत आहे? 22,940, 22,940. हे 22,900चं त्यांनी या ठिकाणी डायव्हर्जन घेतलेलं. तेव्हा लाईव्ह मार्केटमध्ये याची जी काही व्हॅल्यू येत होती 22,911. आता ह्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये मार्केट सध्या बंद आहे, ही व्हॅल्यू येत आहे 22,940. जेव्हा ॲक्च्युअल लाईव्ह मार्केटमध्ये ही जी व्हॅल्यू येत होती 22,911 आणि मार्केट या ठिकाणी निफ्टी टू डॉट रेजिस्टन्स ज्या स्ट्राईक प्राइसवर WTB आहे एक्झॅक्टली तिथूनच या ठिकाणी निफ्टीमध्ये आपल्याला हा फॉल पाहायला मिळालेला आहे. हा फॉल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी extension of support, extension of support कुठं? या ठिकाणी सपोर्ट खालून तर वर झालेला आहे. ठीक आहे, सपोर्ट खालून वर शिफ्ट झालेला आहे. EOS 22,584 तेव्हा होता, आता कुठे सपोर्ट 22,700 वर, म्हणजे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 22,700, 22,700 म्हणजे ही व्हॅल्यू 22,700 he extension of support आहे. परत या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला मार्केट थर्ड टाइम या ठिकाणी आलं तरीही त्या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची मार्केटने डॉट टू डॉट रिस्पेक्ट करून इथून वर गेले, एक डायव्हर्जन घेऊन परत या ठिकाणी खाली आलेलं आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हे first time hit, second time hit, third time hit, हे चौथ्या वेळेस या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट ब्रेक होऊन मार्केट एक डायव्हर्जन या ठिकाणी खाली आलेलं आहे निफ्टी, आणि डायव्हर्जन घेऊन परत या ठिकाणी ते जिथे WTB होते त्याच्या अलीकडच्या एक स्ट्राईक प्राइस पर्यंत डॉट टू डॉट या ठिकाणी गेलेलं आहे. ह्या अनालिसिस बद्दल, आजच्या सिनॅरिओज बद्दल जर तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही या ठिकाणी जरूर विचारू शकता. हे लाईव्ह स्ट्रीमिंग आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. या ठिकाणी हा एडिटेड व्हिडिओ वगैरे तसं काही नाही, हे लाईव्ह स्ट्रीमिंग आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जे काही प्रश्न विचाराल तर तुम्हाला इथेच त्या प्रश्नाची, सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळतील. चला ठीक आहे, पुढे पाहूयात. Support shifted from bottom to top, resistance weak towards bottom. म्हणजे WTB रेजिस्टन्सचा WTB हा टॉप असेल आणि सपोर्ट खालून वर आलेला आहे. Extension of support, new support हा त्याचा प्रोबॅबल बॉटम असेल, परंतु एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टीने चौथ्या वेळेस हिट केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी त्याचं जे काही प्रोबॅबल बॉटम असणार आहे तो बॉटम कोणता येईल भैया? प्रोबॅबल बॉटम असेल. सांगा, प्रोबॅबल बॉटम EOS -1 पर्यंत, कारण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टीने चौथ्या वेळेस चौथ्यांदा हिट केलेलं आहे म्हणून. 10:52 support shifted from bottom to top, resistance WTB. Support shifted from bottom to top, resistance WTB. म्हणजे बुलिश प्रेशर तितकंच आणि बेरिश प्रेशरही तितकंच. हा जर हाच रेजिस्टन्स या ठिकाणी स्ट्रॉंग असता तर निफ्टी EOR +1 पर्यंत जाण्याची क्षमता तिच्यामध्ये होती आणि तिथपर्यंत गेलीही असती. परंतु हा रेजिस्टन्स WTB असल्यामुळे मार्केट ज्या स्ट्राईक प्राइसवर हा रेजिस्टन्स WTB होता तिथूनच या ठिकाणी त्याचं डायव्हर्जन डॉट टू डॉट घेऊन मार्केट या ठिकाणी खाली आलेला आपल्याला इथं दिसत आहे. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट नोटीस करण्यासारखी हे आहे की ह्या इव्हेंटमुळं इम्प्लाइड व्होलेटिलिटी खूप वाढली होती, ही IV आता डिक्रीज झालेली आहे, म्हणजे रिटेलरसाठी मार्केट आता या ठिकाणी स्टेबल झालेलं आहे. रेजिस्टन्सच्या WTBची पर्सेंटेज या ठिकाणी हळूहळू इन्क्रीज आणि डिक्रीज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु जोपर्यंत ही पूर्ण व्हॅल्यू व्हॉल्यूम डिक्रीज होणार नाही 22,800च्या कॉल साईडची, तोपर्यंत हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणार नाही.
तोपर्यंत हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणार नाही. 11:31, 11:32. आता रेजिस्टन्सच्या WTB चे पर्सेंटेज हळूहळू आपणाला कमी होताना या ठिकाणी दिसत आहे. मग अशा वेळेस मार्केट कुठून कुठंपर्यंत जाईल भैया? अशा वेळेस जोपर्यंत हा WTB आहे तोपर्यंत त्याचा टॉप, निफ्टीचा टॉप तोच असेल, जे की या ठिकाणी आपण लाईव्ह मार्केटमध्ये प्रेडिक्ट केला होता. 11:49 resistance WTB support shifted from bottom to top. Resistance WTB support shifted from bottom to top. New extension of support हा प्रोबॅबल बॉटम आणि रेजिस्टन्स जिथे WTB आहे तो काय असेल? मार्केटचा top. Resistance WTB support shifted from bottom to top. 12:28, 1:28चा time टाकून पाहूयात, 1:30चा टाइम टाकून पाहूयात. नवीन सिनेरिओ कुठला काही बनतोय का? आता रेजिस्टन्स या ठिकाणी 22,800 वर शिफ्ट होण्याची तयारी करत आहे. ऑलमोस्ट किती वाजलेले आहेत? ओके, वाजून 34 मिनिटाला resistance shifted from top to bottom, support shifted from bottom to top. मग अशा वेळेस मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत? न्यू EOS पासून न्यू EOR, new EOR हाच. तर अशा पद्धतीनं Nifty dot to dot option चेननुसार आज या ठिकाणी चाललेली आहे. आपण परत भेटूया उद्या लाईव्ह मार्केट अनालिसिसमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून proper trading, proper stock market हे कसं शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांना होईल. आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद आणि बाय बाय. उद्या भेटूया आपण परत लाईव्ह मार्केटमध्ये.